शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या वेळेत आपला मित्र उदय लाड करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हवामान मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हवामान मोलाची अपडेट की आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव होणार पाच हजार पार. सध्याचा हवामान मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची हेलनूक मोलाची अपडेट की आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण इथं महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव कधी आणि कशा पद्धतीने होऊ शकतो पाच हजार पार. जर महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटतं व्हिडिओ आता आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा आणि माझ्यामध्ये जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हवामान मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची हेलनूक मोलाची अपडेट की आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण महत्त्वाचा प्रश्न इथं अनुत्तरित राहिला की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशातील बाजारात कांद्याचा भाव कधी आणि कशा पद्धतीने होणार या ठिकाणी पाच हजार पार. जर कांदा उत्पादक कास्तकार बांधव असाल तर आपल्यासाठी ही आनंदाची वार्ता आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा एवढीच आपल्याला कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सध्या टेन्शन आहे आणि सध्या इंडस ट्रीटी जी आहे ती या ठिकाणी स्थगित करण्यात आली आहे. त्याच्यामुळे झालं असं की बघा, भारतातून या ठिकाणी जे पाणी पाकिस्तानकडे सिंधू नदीचं जाते त्याच्यावरती तिथली शेती अवलंबून आहे. जर आपण बघितलं तर सध्या तिथं उन्हाळी कांदा हा मोठ्या प्रमाणात केला जातो, परंतु या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की सध्या जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात पंजाब आणि सिंध प्रांताला मिळत नाही, म्हणून तिथं उन्हाळी कांदा जो आहे तो धोक्यात आला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कांदा जो आहे तो पाकिस्तान यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात निर्यात करू शकत नाही, कारण त्यांचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. जर पाकिस्तानच्या उत्पादनाचा विचार केला तर भारतानंतर पाकिस्तान जगातील सर्वात महत्त्वाचा कांदा निर्यातदार देश आहे. जर अशा परिस्थितीत बघितलं तर पाकिस्तानचं उत्पादन तीस चाळीस टक्क्यांनी आणि कांदा निर्यात जर पन्नास ते साठ टक्क्यांनी घटली तर आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की याचा थेट फायदा आपल्या भारत देशाला मिळू शकतो आणि भारत देश हा मोठ्या प्रमाणात जागतिक बाजारात मग कांदा निर्यात करू शकतो. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशातील बाजारात कांद्याची दर पातळी ही सध्या दहा ते बारा रुपये किलो जरी असली तरी महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की पाकिस्तानचा कांदा हा ऑगस्टपासून सुरू होत असतो आणि पाकिस्तानचा कांदा ऑगस्टपासून जर मार्केटमध्ये आला नाही मोठ्या प्रमाणात तर भारतातील जो कांदा आहे त्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी प्राप्त होऊ शकते. आणि अशा परिस्थितीमध्ये ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात जर कांद्याची मोठ्या प्रमाणात भारतातून निर्यात झाली तर कांद्याचा बाजारभाव ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत आपल्याला शंभर टक्के पाच हजारला क्रॉस करताना दिसू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात घेऊ की देशातील बाजारामध्ये सरकार सात लाख मेट्रिक टनपर्यंत कांद्याची खरेदीदारी करणार आहे आणि हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे ज्याच्यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी दिसू शकते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला जुलै ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव सुधारताना दिसेल, परंतु ऑगस्ट एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कांद्याचा भाव भडकला आणि जर कांदा बाजारभाव पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटेल नको, असा आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. तर अशा परिस्थितीत आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो की आपण घाई गडबडी सध्या कांदा न विकता याची जर योग्य प्रमाणात साठवणूक केली आणि चांगल्या पद्धतीनं साठवणूक केली तर चांगल्या कांद्याला तुमच्या ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात पाच रुपये प्रति क्विंटलचा दर मिळू शकतो, हे लक्षात घ्या. कारण पाकिस्तानमधून कांदा निर्यात होण्याची शक्यता फार कमी आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता भारतामध्ये ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव पाच रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांद्याचा बाजारभाव भविष्यात कसा राहू शकतो याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video जिथं आवडला तिथंच तुम्ही लाईक केला, पण आतापर्यंत केलं नसेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन आपला मित्र उदय आपल्या सर्व आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.